हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की बाळाला अंघोळ कशी घालायची. तर सगळ्यात पहिलं ह्या गोवरं मी गावाकडून घेऊन आलेले, याला शेणी पण बोलतात, काही ठिकाणी गोवऱ्या बोलतात. तर थ त्याच्यामध्ये थोडासा कोळसा टाकून इथं आम्ही हे गॅलरीमध्ये असं थोडंसं धुरी देण्यासाठी पेटवून घेतो. तर आंघोळ घालायच्या टायमिंगच्या आधी आधी पी तिकडं सगळं ते पेटवून ठेवतो, म्हणजे व्यवस्थित ते निखारा होतोय तोपर्यंत बाळाची आंघोळ होती. तर आता बाळाला मसाज करायचं चालू आहे. तर बाळाला मसाज करायचं तर का कशासाठी हे तेल वगैरे चोळून घ्यायचं, तर बाळाची वाढ ही व्यवस्थित होते, योग्य होते. नंतर त्याला काही दुखत नाही वगैरे, त्यांचे त्याचे हाडं जे आहे किंवा त्याचे मसल जे आहे ते एकदम फ्री होतात, व्यवस्थित होतात. तर आपण पण आपलं कधी मसाज वगैरे केला तर बघा कधी आपल्याला व्यवस्थित किती आरामदायी असं रिलॅक्स वाटतं. तर तसंच बाळालाही खूप छान वाटतं आणि खूप छान झोप होते त्याची. बाळ नंतर किरकिर करत नाही, त्रास वगैरे देत नाही, तर त्यासाठी व्यवस्थित बाळाला चोळून आंघोळ घालायची असते. तर आता व्यवस्थित त्याच्या हाताला आधी नंतर पोटाला असं व्यवस्थित तेल असं लावून घ्यायचं, सगळीकडून व्यवस्थित छान चोळून घ्यायचं. नंतर काही काजळ वगैरे असेल तर तेही तेल लावल्याने लगेच जातात. तर तर त्याच्यामध्ये थोडंसं डोळ्यात थोडंसं एक दोन थेंब असं इकडे एक, इकडचे एक डोळ्यात, तिकडचे एक डोळ्यात एक एक थेंब असं हे तेल सोडून घ्यायचं. आणि हे पूर्ण शुद्ध खोबरेल तेल आहे, याच्यामध्ये दुसरं कोणतंही तेल वापरायचं नाही. आणि खोबरेल तेल आपण डोळ्यात घातलं की आपल्या डोळ्यातली जी घाण असते तर ते पूर्ण निघून जाते, तर बाळाच्याही निघून जाते. तर त्यामुळं फक्त एक एक थेंब असं तेल सोडायचं. नाकामध्ये सोडल्यामुळं काय होतं की बाळाची जी घाई घाण असेल नाकामध्ये वगैरे तर ते बाहेर पण येते आणि काही असेल तर बाहेर येतं. तर त्यासाठी तेल हे लावायचं आणि हे तेल जे आहे तर ते कोमट करून घ्यायचं. तर व्यवस्थित आता बाळाचं नाक चोळताना हे बघा असं दोन्ही बोटाने असं व्यवस्थित असं वरती थोडंसं दाबायचं, म्हणजे बाळाचं नाक जे आहे तर ते टोकदार होतं असं. आणि हे आता बाळ थोडंसं मोठं आहे, हे बाळ चार महिन्याचं आहे, पण जेव्हा न्यूबॉर्न baby असतं तर तेव्हा त्याचं नाक हे व्यवस्थित असं याच पद्धतीनं व्यवस्थित असं काढलं जातं. तर व्यवस्थित असं नाक चोळून घ्यायचं. नंतर पायाची पण पूर्ण मॉलिश करायची, पूर्ण पायाचे तळवे, हाताचे तळवे व्यवस्थित सगळीकडे तेल लावून व्यवस्थित छान असं चोळून घ्यायचं. आणि आता मी व्हिडिओ बनवते तर त्यामुळे इथं बाळाला कपडे घातले नाही तर पूर्ण असं म्हणजे कपडे काढूनच व्यवस्थित बाळाला सगळीकडून तेल लावून घ्यायचं छानसं आणि पूर्ण सगळ्या अंगाला मालिश करायची व्यवस्थित. तरी नंतर या हाताच्या बोटाला पण बघा असं व्यवस्थित छान सगळीकडे तेल लावून घ्यायचं छान असं. त्याची चार ते पाच मिनिट तर आंघोळीच्या आधी अशी व्यवस्थित छान मालिश करायची, म्हणजे बाळ खूप छान झोपतं. आणि हे असे हा असे एक साईडला हात एक साईडला पाय धरून असे हात आणि पाय स्ट्रेच करायचे, म्हणजे व्यवस्थित असं त्याचं काही दुखत नाही किंवा काय नाही. हे बघा पूर्ण जसं मी दाखवते तर तसं एकदम जमलं नसेल तर थोडं थोडं, जर नवीन असेल तर नक्की थोडं थोडं जमेल. असं हळूहळू स्ट्रेच करायचं. तर असं स्ट्रेच केल्यानं असं म्हणतात की बाळाची उंची वाढते. तर हे सगळं माझ्या ज्या आजीने सांगितलेली तर तेच मी सांगते तुम्हाला. तर आता व्यवस्थित बाळाच्या टाळूवरती बरोबर तेल सोडायचं आणि हे तेल कोमटच घ्यायचं, मगाशी सांगितलं मी. तर हे तेल व्यवस्थित सगळ्या बाजूने जिथं टाळू आहे तर तिथं व्यवस्थित, टाळू म्हणजे जिथं डो असं थोडंसं खोलगट भाग असतो डोक्यावरती तर तिथं व्यवस्थित असं हे तेल चोळायचं आणि नंतर असं डोकं चोळल्यानंतर बाळाला पालथं घालायचं व्यवस्थित. आणि जर तुम्ही नवीन असाल म्हणजे बाळाचं हँडल करता येत नसेल तर थोडाफार हळूवार घ्यायचं. आणि जर शक्यतो पूर्णच काही माहीत नसेल बाळाच्या आंघोळीबद्दल तर पहिले दोन महिने तर कोणाकडून ज्यांना येते तर त्यांच्याकडूनच आंघोळ घालून घ्यावी, माझं मत तर आहे. तर आता मला जमते तर त्यामुळे मी स्वतः स्वतः घालते. तर मग पाठीमागून व्यवस्थित तेल असं हे मस्त चोळून घ्यायचं बाळाला, सगळ्या हाताला वगैरे पाठीमागून पण लावायचं आणि पाठीमागून पण त्याचे बाळाचे हात स्ट्रेच करायचे असतात. कारण तेच आहे की हात म्हणजे पूर्ण स्ट्रेचेबल राहावी, बॉडी फ्लेक्झिबल राहावी यासाठी. आणि आता हे मी म्हणजे आत्ता व्हिडिओ मी मगाशी सांगितलं त्यामुळे कपडे घातले नसतील तर कपडे नाही घालत. आणि बाळाचे तिथं जिथं शीच्या ठिकाणी तर तिथंही तेल घालतात. तर का तेल का घालतात थोडंसं, तर त्यामुळं गॅस वगैरे आहे तर तो बाळाचा निघून जातो काही असेल तर. आणि थोडं म्हणजे काही कधी त्रास वगैरे होतो तर त्रास होत नाही कधीही बघा. स्टिचेस वगैरे किंवा कोणतीही जखम झाली तर लगेच खोबरेल तेलाने खूप बरी होते, तर त्यामुळे थोडंसं तेल लावायचं, काहीही होत नाही त्याने. आणि हे तेल शुद्ध असावं पण म्हणजे ओरिजिनल असावं. तर आता बाळ जर मुलगी असेल तर जो नॉर्मली बाळाचे बम असतात तर ते असं खाली चोळतात आणि जर मुलगा असेल तर असेही वरती चोळतात. जर मुलगी असेल तर म्हणतात ना जास्त साईज वगैरे असं मोठी असते कधी कधी बघा काहींची, तर त्यासाठी असं हे खाली चोळतात. जर व्यवस्थित मालिश नाही केली तर नंतरही नंतर त्याचे हाही एक परि म्हणजे परिणाम असतो त्याचा पुढं भविष्यात. तर ते व्यवस्थित छान बाळाचं पाय वगैरे व्यवस्थित मसाज करून घ्यायची सगळीकडून पाठीमागूनही. आणि आता नंतर बाळाला आंघोळ घालायची आणि ह्या दोन्ही पायावर घेऊन असं व्यवस्थित छान मसाज करून घ्यायची बाळाला. आणि लगेच आता लगेच आंघोळ करून घ्याय आंघोळीला घ्यायचं आणि आंघोळीला घ्यायच्या आधी पाणी पण गरम आहे का नाही ते चेक करून घ्यायचं. तर आता व्यवस्थित छान मसाज झाले आपले चार पाच मिनटं, आता आंघोळ करायची. तर आंघोळीला पण घेताना डायरेक्ट पहिलं पालथं घ्यायचं बाळाला आणि जर केस धुणार असेल तर डायरेक्ट केसावरून म्हणजे डोक्याकडून असं पूर्ण पायापर्यंत पाणी घेऊन पाठीमागे यायचं. आणि एकट्याला जमत नसेल तर कोणाला तर असं पाणी वरतून घालायला लावायचं आणि आंघोळ घालायची. तर आता मी व्यवस्थित जर केस धुवायचे असेल तर तिच्या पप्पांना घे पाणी घालायला लावते, नसेल तर माझं मी एकटी एकटी आंघोळ घालते. तर आता बघा छान पाठीमागून आधी व्यवस्थित सगळीकडून साबण लावून घ्यायचं आणि जे बाळा बाळाचा पाठीमागचा मानेचा भाग आहे तर तो व्यवस्थित तिथं साबण लावूनही व्यवस्थित छान असा मसाज करून घ्यायचा.
कारण इथं कधी कधी जर आपल्याला अंघोळ वगैरे घालायला नाही जमले तर अशी गाठ वगैरे लागते तर ते कळतंच लगेच, पण एवढं काही शक्यतो होत नाही. पण काही बाळांना ज्यांना जमत नाही तर तिथं मानेच्या तिथं ने असं नेमकं चेक करायचं. तर ह्याच्यानंतर पुढून असं व्य बाळाला व्यवस्थित तोंडाला साबण लावून त्याचे डोळे नंतर सगळं तोंड धुवून घ्यायचं आणि बाळाची टाळू शेकण्यासाठी इथं थोडंसं असं पाणी घालून घ्यायचं. तर इथं व्यवस्थित छान सगळीकडे साबण लावून घ्यायचा आणि थोडीशी थंडी जास्त आहे तर जास्त साबण नाही लावला तरी चालतं, थोडासा साबण घेऊन असं व्यवस्थित सगळीकडे साबण लावून घ्यायचा. आणि मगाशी जसं ते चो तेल लावून चोळताना बाळाचं नाक ओढलं तर तसंच आता अंघोळ घालतानाही थोडंसं नाक असं वरती असं काढण्याचा प्रयत्न करायचा दोन्ही अंगठ्यांनी. आणि जसं आप आपल्या बाळाचे जे गाल आहेत तर जर दाढ वगैरे येत असेल किंवा बाळ थोडंसं मोठं असेल तर असे व्यवस्थित खालून असे वरती प्रेस करायचे बाळाचे गाल. आणि कानाच्या मागंही कधी कधी घाण वगैरे साचलेली असते तर त्यासाठी तेही तिथंही साबण लावून व्यवस्थित घ्यायचा, म्हणजे पाणीवर वगैरे गेलं की छान ती जरी काही घाण असेल तर निघून जाते. तर आता आंघोळ घालतानाही मगाशी स्ट्रेच केलं तसं एक वेळ स्ट्रेच करून घ्यायचं आणि आता पाणी टाकून घ्यायचं. हे पा वरून हात धरायचे दोन्ही आणि खालून असे दोन पाय धरून असे व्यवस्थित इथं बाळाच्या इथं एक हात लावायचा, कारण तोंडाकडं पाणी जाऊ नये यासाठी. आणि असं व्यवस्थित पाणी घालायचं म्हणजे सगळ्या बाजूला पाणी जातं. आणि आता जेव्हा बाळाला आपण उभं धरतो तर जेव्हा डोक्यावरून पाणी घालतात तर तेव्हा दोन्ही हात बरोबर दोन्ही म्हणजे एका अंगठ्यांनी एका बोटाने असं वरती धरून बाळाच्या पूर्ण कानावरती हा असा हात टाकतात, म्हणजे पाणी त्याच्या तोंडात वगैरे जायला नको म्हणून. आणि नंतर बाळ शांत नव्हतं राहत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ कंटिन्यू नाही केला, तरी ऑलमोस्ट आंघोळ झालीच होती. तर आता बाळाला धुरी द्यायची. तर धुरी मगाशीच सांगितलं तर ते विस्तव वगैरे छान झालेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये पूर्ण शेपवा किंवा ओवा टाकून असा छानपैकी बाळाला धुरी देतात. तर आता ही धुरी देण्याचं काय कारण, तर धुरी धुरी दिल्याने जे काही क जंतू किटाणू असतात तर ते निघून जातात. नंतर बाळाला केसांना वगैरे काही इन्फेक्शन नको व्हायला, केस चांगले छान सुकले की मग बाळालाही सर्दी होत नाही, काही नाही होत. आणि ही धुरी दिल्याने सर्दी पण नाही होत. अशी नॉर्मल जरी आपल्या नाकात किंवा तोंडात ही धुरी गेली शेपवांची किंवा ओव्याची तरीही म्हणजे सर्दी वगैरे होत नाही. तर त्यासाठी ही धुरी देतात अशी. आणि सर्दी वगैरे न होणं हेच रिझन आहे मेन म्हणजे. आणि असं उलटं सुलटं करून पूर्ण अशी धुरी दिली जाते. आणि धुरी देतानाही बाळाला कपडे घालू नये, आता मी फक्त दाखवण्यासाठी घातलेलं आहे. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.